सर या की इकडे. सर पुढे.
दादा दादा वहिनी आले काय? आमदार वहिनी बसले.
प्रचारातली आपलीच भेट झाली माझी.
त्या दिवशी वाड्यावर गेलो त्या दिवशी
ते निघताना मी त्याच्यासोबतच आलो, पीएन बरोबरच होतो.
होय, प्रेसमध्ये प्रेस झाले होते.
नाही, पीएन हळू चालायचे ना, म्हणून पीएन साठी मी थांबलो. पीएन आणि मी आम्ही सोबत सोबतच आलो.
त्या दिवशी तब्येत बरी नव्हती आपलं.
त्यांना पण मी विचारलं, म्हटलं पीएनचं, म्हणलं नाही आता एकदम चांगलं आहे, मला काही अडचण नाही.
काँग्रेस कमिटीत हा 2 दिवस आधी ते जरा असं हे होतच.
प्रचारमुळेच ते डिहायड्रेशन झालं असेल.
डिहायड्रेशन शरीराचं.
झालं असेल ना?
आम्ही 6 कमिट्या तयार केलेल्या आहेत. पश्चिम Maharashtra साठी आमचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केलेली आहे. मी स्वतः मराठवाड्यामध्ये जातो आहे. मराठवाड्यात दुष्काळाची धाकता फार मोठी आहे. आज मी तिथं संध्याकाळी संभाजीनगरला मी पोचतो आहे आणि उद्यापासून आमचा तो दौरा चालू होत आहे. मोठ्या प्रमाणात या दुष्काळाचा फायदा घेऊन सरकारच्या वतीनं टँकर माफियांचा पण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. सरकारला आम्ही नोव्हेंबर महिन्यात नागपूरच्या अधिवेशनामध्ये सूचना दिलेली होती की यावर्षी पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण होऊ शकते आणि सरकारने त्या पद्धतीची पावलं उचलावी. पण Maharashtra तलं सरकार हे खऱ्या अर्थानं लोकहिताचं नाही. जनतेच्या घामाचा पैसा राज्याच्या तिजोरीत जो जातो त्याला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटता कसं येईल त्याच्यावर राज्यातलं सरकार काम करताना हे भाजपप्रणीत सरकार आपण पाहतो आहे. सरकारला किती चांगल्या सूचना केल्या, विधानसभेत असतील, मीडियाच्या माध्यमातून असतील, पत्र देऊन असतील, त्याचं साधं उत्तरसुद्धा द्यायला ते तयार नसतात. Maharashtra मध्ये कधी नव्हे विरोधकांच्या सूचनांचं पालन सरकार करायचं आणि त्या पद्धतीच्या उपाययोजना केल्या जात होत्या. या राज्यामध्ये जनतेचे प्रश्न मिळून सोडवण्याची एक परंपरा होती, पण भाजप प्रणित सरकार 2014 पासून जे आली आणि आजही आहे, या सरकारला ते ऐकायचं नाही आणि करायचं नाही आणि जनतेला होरपळून सोडायचं ही भूमिका या सरकारची आहे. म्हणून काँग्रेसनी पूर्ण Maharashtra मध्ये या पद्धतीच्या कमिट्या तयार करून दुष्काळाच्या पाहणीची सुरुवात केलेली आहे आणि सरकारला आम्ही ते उपाययोजना करायला बाध्य करू. सरकार केलं नाही तर काँग्रेस रस्त्यावर उतरून जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर सरकारला हे प्रश्न सोडायला सरकारकडून बाध्य करू, अशा पद्धतीची भूमिका आहे.
पुण्याचं
बघा, ते पत्र मीडियाच्या समोर आलेलं आहे. आमदाराचं पत्र आणि मुश्रीफांनी त्याला रिमार्क केलेलं आहे, ते पत्र आलेलंच आहे मीडियासमोर, मी पाहत होतो परवा ते पत्राची कॉपी. आता हे कशासाठी झालं? तावरेवर पहिले पण अनेक आरोप होते, त्याला सुप्रिटेंडेंट करायचं, त्याला अधीक्षक करायचं, हा कशासाठी धाडस त्या ठिकाणी केला आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं पाप करायचं या पद्धतीनं. म्हणजे राज्यामध्ये श्रीमंताला जगण्याची संधी आहे, राज्यामध्ये शेतकऱ्यांना आणि गरिबाला जगण्याची संधी नाही, हा संदेश हा भाजप प्रणित सरकार देतं का? हे प्रश्न अनेक निर्माण झालेले आहेत. आज शेतकऱ्यांना आत्महत्या करा किती करायची असेल तर आम्हाला लक्ष द्यायचं नाही, लोक मरत असतील गाड्या चिरडून मरा, अशा पद्धतीचं हे शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. या Maharashtra मध्ये Maharashtra च्या जनतेची अधोगती करायचं काम Maharashtra तलं सरकार भाजप प्रणित सरकार करत असेल तर काँग्रेस कदापि हे सहन करणार नाही आणि म्हणून आम्ही ही लढाई उभी केली. Thank you.
जातं सीएमओचा वरदहस्त त्या तावरेला होता सीएमओ कार्यालयाचा, असा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. तुम्ही देखील आमदार पुत्राचा यामध्ये समावेश या सगळ्यामध्ये आहे असं म्हणताय. काय नेमकं चाललंय या सगळ्या प्रकरणामध्ये?
बघा, ही घटना जी Maharashtra मध्ये सातत्याने होती आहे, ललित पाटील या नावाचा ड्रग माफिया जो नाशिकमधून त्याची निर्मिती झालेली होती त्याच्याबद्दलच्या सूचना सातत्यानं काँग्रेसने केलेल्या होत्या. काँग्रेसने नाशिकमध्ये आंदोलनसुद्धा केलं, पण नाशिकच्या पोलिसांनी त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलं, कारण की तिथल्या मंत्र्यांचा, तिथल्या नेत्यांचा त्याच्यावर दबाव होता. हे पण आम्ही विधानसभेत सांगितलेलं होतं. सरकारने त्याबद्दलची भूमिका घ्यावी ते पण आम्ही सांगितलं. आणि या ललित पाटलाला ससून हॉस्पिटल आता या आरोपींचं 5 स्टार हॉटेल झालेलं आहे का, अशा पद्धतीचं एक चित्र आपण पाहतोय. आणि त्या ललित पाटीलला तिथं 5 स्टार व्यवस्था देण्यात आल्या, त्यांच्या मैत्रिणी त्या ठिकाणी आणून दिल्या गेल्या होत्या. या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून. पण सरकार ड्रग Maharashtra मध्ये थांबवण्यामध्ये सरकारचं प्रोत्साहन आहे का, हाही प्रश्न सातत्याने निर्माण होत होता. आज Maharashtra मध्ये या पद्धतीच्या गर्भश्रीमंताच्या मुलांच्या माध्यमातून, मुलींच्या माध्यमातून सामान्य लोकांना गाडीच्या खाली चिरडण्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे. नागपूरला घटना झाली, जळगावला झाली, पुण्यात झाली, अनेक ठिकाणी घटना वाढत चाललेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा वाढलेला आहे. राज्याचं गृहमंत्री हे याला विकत घ्या, त्याला विकत घ्या, सरकार पाडा, सरकार बनवा, याच्यामध्येच त्यांचं डोकं चालतंय आहे. त्याच्यामुळे या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला आणि जी समिती राज्य सरकारने या सगळ्या व्यवस्थेसाठी म्हणजे त्या ससून हॉस्पिटलसाठी तयार केलेली आहे, ती डॉक्टर पण जे आहेत त्यांच्यावर पण अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आणि म्हणून आम्ही या CBIची चौकशी मागितली. सरकार CBIच्या चौकशीतून का पळते आहे? सरकारने रक्ताचे नमुने लपवायला का लावलेले होते? कोण आमदार होता, कोण मंत्री होता? मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो तर मुख्यमंत्री सुट्टीवर पळून गेलेत. आता राज्याचा मुख्यमंत्री सुट्टीवर जातो हा पण एक नवीन विषय आपल्याला जनतेसमोर येत आहे. Maharashtra मध्ये दुष्काळामध्ये जनता होरपळत आहे, Maharashtra पेटते आहे आणि अशा परिस्थितीत मुख्यमंत्री सुट्टीवर जातात 3 दिवसाच्या आणि राज्याचे मंत्री विदेशात फिरायला चाललेत. अशा पद्धतीचं जे चित्र आहे आणि म्हणून अशा या परिस्थितीत या सरकारला विधानसभेतही आम्ही घेरू. पण या सगळ्या प्रश्नामध्ये ज्या आता राज्यामध्ये ड्रगच्या माध्यमातून आणि मोठ्या प्रमाणात अवैध पब जे Maharashtra मध्ये निर्माण करून या सरकारचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आपण पाहिलं आमचे आमदार रवींद्र धंगेकरांनी ज्या पद्धतीनं कसे पैसे पबचे आणि बिअर बारचे मिळतात, कोणाकोणाला किती पैसे मिळतात त्याची एक लिस्ट आम्ही 6 कमिट्या तयार केलेल्या आहेत.
पश्चिम Maharashtra साठी आमचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केलेली आहे. मी स्वतः मराठवाड्यामध्ये जातो आहे. मराठवाड्यात दुष्काळाची धाक तर फार मोठी आहे. आज मी तिथं संध्याकाळी संभाजीनगरला मी पोचतो आहे आणि उद्यापासून आमचा तो दौरा चालू होत आहे. मोठ्या प्रमाणात या दुष्काळाचा फायदा घेऊन सरकारच्या वतीनं टँकर माफियांचा पण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. सरकारला आम्ही नोव्हेंबर महिन्यात नागपूरच्या अधिवेशनामध्ये सूचना दिलेली होती की यावर्षी पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण होऊ शकते आणि सरकारने त्या पद्धतीची पावलं उचलावी. पण Maharashtra तलं सरकार हे खऱ्या अर्थानं लोकहिताचं नाही. लोक जनतेच्या घामाचा पैसा राज्याच्या तिजोरीत जो जातो त्याला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटता कसं येईल त्याच्यावर राज्यातलं सरकार काम करताना हे भाजपप्रणीत सरकार आपण पाहतो आहे. सरकारला किती चांगल्या सूचना केल्या, विधानसभेत असतील, मीडियाच्या माध्यमातून असतील, पत्र देऊन असतील, त्याचं साधं उत्तरसुद्धा द्यायला ते तयार नसतात. Maharashtra मध्ये कधी नव्हे विरोधकांच्या सूचनांचं पालन सरकार करायचं आणि त्या पद्धतीच्या उपाययोजना केल्या जात होत्या. या राज्यामध्ये जनतेचे प्रश्न मिळून सोडवण्याची एक परंपरा होती, पण भाजप प्रणित सरकार 2014 पासून जे आली आणि आजही आहे, या सरकारला ते ऐकायचं नाही आणि करायचं नाही आणि जनतेला होरपळून सोडायचं ही भूमिका या सरकारची आहे. म्हणून काँग्रेसनी पूर्ण Maharashtra मध्ये या पद्धतीच्या कमिट्या तयार करून दुष्काळाच्या पाहणीची सुरुवात केलेली आहे आणि सरकारला आम्ही ते उपाययोजना करायला बाध्य करू. सरकार केलं नाही तर काँग्रेस रस्त्यावर उतरून जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर सरकारला हे प्रश्न सोडायला सरकारकडून बाध्य करू अशा पद्धतीची भूमिका आहे.
पुण्याचं हिट अँड रन प्रकरण अगदी मंत्रालयापर्यंत आता जाते. सीएमओचा वरदहस्त त्या तावरेला होता सीएमओ कार्यालयाचा अशी.
काम आहे. गोकुळसारख्या दूध संघाला Maharashtra तच नव्हे तर देशामध्ये पुढं नेण्याचं काम PNच्या नेतृत्वामध्ये अनेक वर्ष झालेलं आहे आणि अशा या कर्मठ कार्यकर्त्याचं अचानक जाण्यामुळे एक मोठी पोकळी कोल्हापूरमध्ये निर्माण झालेली आहे, काँग्रेसमध्ये झालेली आहे आणि ही पोकळी न भरून निघणारी आहे. त्यामुळे आज माझ्या मित्राच्या परिवाराला मी सांत्वन करण्यासाठी इथं आलेलो होतो. PN आणि मी अनेक वर्षाचे आम्ही मित्र आहोत आणि आमचा मित्रसुद्धा आज आम्ही गमावलेला आहे. आपल्या लक्षात असेल की प्रचाराच्या दरम्यानमध्ये मी आलो होतो आणि महाराजांकडे जेव्हा आम्ही गेलो होतो आणि प्रेसला पण आपण पाहिलं तर शेवटची ती भेट PN बरोबर माझी होती. पण त्यांची आठवण कोल्हापूरची जनता मग सहकारात असेल किंवा राजकारणात असेल, PNला कोणीही विसरू शकत नाही. त्यांचं काम नेहमी कोल्हापूरवासियांच्या मनात आणि ध्यानात राहील असं हे PN आज आमच्यात नाही.
जातं सीएमओचा वरदहस्त त्या तावरेला होता सीएमओ कार्यालयाचा, असा आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. तुम्ही देखील आमदार पुत्राचा यामध्ये समावेश या सगळ्यामध्ये आहे असं म्हणताय. काय नेमकं चाललंय या सगळ्या प्रकरणामध्ये?
बघा, ही घटना जी Maharashtra मध्ये सातत्याने होती आहे, ललित पाटील या नावाचा ड्रग माफिया जो नाशिकमधून त्याची निर्मिती झालेली होती त्याच्याबद्दलच्या सूचना सातत्यानं काँग्रेसने केलेल्या होत्या. काँग्रेसने नाशिकमध्ये आंदोलनसुद्धा केलं, पण नाशिकच्या पोलिसांनी त्याच्यामध्ये दुर्लक्ष केलं, कारण की तिथल्या मंत्र्यांचा, तिथल्या नेत्यांचा त्याच्यावर दबाव होता. हे पण आम्ही विधानसभेत सांगितलेलं होतं. सरकारने त्याबद्दलची भूमिका घ्यावी ते पण आम्ही सांगितलं. आणि या ललित पाटलाला ससून हॉस्पिटल आता या आरोपींचं 5 स्टार हॉटेल झालेलं आहे का, अशा पद्धतीचं एक चित्र आपण पाहतोय. आणि त्या ललित पाटीलला इथं 5 स्टार व्यवस्था देण्यात आल्या, त्यांच्या मैत्रिणी त्या ठिकाणी आणून दिल्या गेल्या होत्या. या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून. पण सरकार ड्रग Maharashtra मध्ये थांबवण्यामध्ये सरकारचं प्रोत्साहन आहे का, हाही प्रश्न सातत्याने निर्माण होत होता. आज Maharashtra मध्ये या पद्धतीच्या गर्भश्रीमंताच्या मुलांच्या माध्यमातून, मुलींच्या माध्यमातून सामान्य लोकांना गाडीच्या खाली चिरडण्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे. नागपूरला घटना झाली, जळगावला झाली, पुण्यात झाली, अनेक ठिकाणी घटना वाढत चाललेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा वाढलेला आहे. राज्याचं गृहमंत्री हे याला विकत घ्या, त्याला विकत घ्या, सरकार पाडा, सरकार बनवा, याच्यामध्येच त्यांचं डोकं चालतंय. त्याच्यामुळे या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला आणि जी समिती राज्य सरकारने या सगळ्या व्यवस्थेसाठी म्हणजे त्या ससून हॉस्पिटलसाठी तयार केलेली आहे ती डॉक्टर पण जे आहेत त्यांच्यावर पण अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि म्हणून आम्ही या CBIची चौकशी मागितली. सरकार CBIच्या चौकशीतून का पळते आहे? सरकारने रक्ताचे नमुने लपवायला का लावलेले होते? कोण आमदार होता, कोण मंत्री होता? मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो तर मुख्यमंत्री सुट्टीवर पळून गेलेत. आता राज्याचा मुख्यमंत्री सुट्टीवर जातो हा पण एक नवीन विषय आपल्याला जनतेसमोर येत आहे. Maharashtra मध्ये दुष्काळामध्ये जनता होरपळत आहे, Maharashtra पेटते आहे आणि अशा परिस्थितीत मुख्यमंत्री सुट्टीवर जातात 3 दिवसाच्या आणि राज्याचे मंत्री विदेशात फिरायला चाललेत. अशा पद्धतीचं जे चित्र आहे आणि म्हणून अशा या परिस्थितीत या सरकारला विधानसभेतही आम्ही घेरू. पण या सगळ्या प्रश्नामध्ये ज्या आता राज्यामध्ये ड्रगच्या माध्यमातून आणि मोठ्या प्रमाणात अवैध पब जे Maharashtra मध्ये निर्माण करून या सरकारचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आपण पाहिलं आमचे आमदार रवींद्र धंगेकरांनी ज्या पद्धतीनं कसे पैसे पबचे आणि बिअर बारचे मिळतात, कोणाकोणाला किती पैसे मिळतात त्याची एक लिस्ट पुढं आणलेली आहे, ते तुमच्या मीडियामध्ये दाखवली गेलेली आहे. सरकार का चूप आहे? सरकार कारवाई काय करत नाही? खालच्या पोलिसांवर कारवाई करून चालणार नाही, वरच्या अधिकाऱ्यांचाच याच्यात इन्व्हॉल्व आहे. कारण की आमच्या पुण्याच्या NUCच्या आणि युवक काँग्रेसच्या पोरांवर मोर्चाच्या कारवाई केल्या, त्यांना तडीपार केलं. मी जेव्हा अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी सांगितले की वरतून आम्हाला आदेश आहे, म्हणजे वरच्या आदेशानंच हा सगळा कारभार चालतो पुण्यामध्ये. हे पद्धतीचं चित्र तिथं निर्माण झालेलं आहे आणि म्हणून रक्ताचा नमुना असेल, पोलिसांची कारवाई चुकीची असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये आणि अजूनपर्यंत जे मुलं होती त्या गाडीमध्ये त्यांची नावच डिक्लेअर केलेली नाही, का लपवले जातात? म्हणून हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं अशी भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. पण मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. मुख्यमंत्री जे म्हणतात की आता पेपरला बातम्या वाचल्यात की जो असेल त्याच्यावर कारवाई करा, हे बोलून चालणार नाही. तिथं मुख्यमंत्र्यांनी बसलं पाहिजे, नेमकं हे सगळं पाप झालेलं आहे, कोण आहे तिथल्या तिथं तिथं तातडीनं कारवाई केली पाहिजे. पण त्याच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे लोक या सगळ्या याच्यात आहेत, त्याच्या हातानंच इन्क्वायरी करायची आणि प्रकरण दाबायचं, हे जे चित्र चाललेलं आहे, Maharashtra ची जनता हे सहन करणार नाही. Maharashtra ची जनता या भाजपप्रणीत सरकारला आता धडा शिकवल्याशिवाय शांत राहणार.
म्हणजे ब्लड सॅम्पल ज्या डॉक्टरनं काय सांगाल जाण्यानं काय?
झालं काय? अरे.
एक संयमी आणि शांत आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा एक काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता, जो Maharashtra च्या राजकारणामध्ये अनेक वर्ष त्यांचं योगदान आहे, कोल्हापूरच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे, सहकारामध्ये त्यांचं मोठं काम आहे. गोकुळसारख्या दूध संघाला Maharashtra तच नव्हे तर देशामध्ये पुढे नेण्याचं काम PNच्या नेतृत्वामध्ये अनेक वर्ष झालेलं आहे. आणि अशा या कर्मठ कार्यकर्त्याचं अचानक जाण्यामुळे एक मोठी पोकळी कोल्हापूरमध्ये निर्माण झालेली आहे, काँग्रेसमध्ये झालेली आहे आणि ही पोकळी न भरून निघणारी आहे. त्यामुळे आज माझ्या मित्राच्या परिवाराला मी सांत्वन करण्यासाठी इथं आलेलो होतो. PN आणि मी अनेक वर्षाचे आम्ही मित्र आहोत आणि आमचा मित्रसुद्धा आज आम्ही गमावलेला आहे. आपल्या लक्षात असेल की प्रचाराच्या दरम्यानमध्ये मी आलो होतो आणि महाराजांकडे जेव्हा आम्ही गेलो होतो आणि प्रेसला पण आपण पाहिलं तर शेवटची ती भेट PN बरोबर माझी होती. पण त्यांची आठवण कोल्हापूरची जनता मग सरकारात असेल किंवा राजकारणात असेल, PNला कोणीही विसरू शकत नाही. त्यांचं काम नेहमी कोल्हापूरवासियांच्या मनात आणि ध्यानात राहील असं हे PN आज आमच्यात नाही.
Maharashtra त अनेक ठिकाणी दुष्काळजन्य परिस्थिती.
त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे ना. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही शेतामध्ये जा, आपल्या तुम्हाला कोण थांबवलेलं आहे? पण Maharashtra तला शेतकरी आज तडफडत आहे, त्याच्या शेतात पाणी नाही, त्याला पिण्याचं पाणी नाही, त्याच्या पिकाला भाव नाही, तो रोज आत्महत्या करतो आहे. त्याची काळजी करायचं ना, मुख्यमंत्र्याची जबाबदारी ती आहे. त्यांच्या शेतात जायला कोणाला विरोध नाही. तुम्ही 3 दिवसाच्या सुट्टीवर आहात आणि असं ट्वीट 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 करून चालणार नाही. वास्तविक मैदानात उतरून काम करायची वेळ आहे आणि Maharashtra पेटते आणि मुख्यमंत्री आपल्या शेतामध्ये आराम करत असेल, या शेतामध्ये राबत असेल, त्याच्यासाठी मुख्यमंत्री तुम्ही नाही झालात, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
भुजबळ आव्हाड यांची पाठराखण करताना पाहायला मिळतात. काल जो झाला प्रकार त्यानंतर सुद्धा.
बघा, जे झालेलं आहे त्याचं समर्थन करता येत नाही, पण राहिलं मनुस्मृतीचा विरोध काँग्रेस पक्ष सातत्यानं करतो आहे. मनुस्मृती Maharashtra त लागू दिली जाणार नाही. शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. या Maharashtra मध्ये मनुस्मृती लागू दिली जाऊ शकत नाही, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
अहो, हातावर हात आहेत.
ठीक आहे.
अहो, इथं बघा, इथं हात दाबू कशाला?